साहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून ते इकडले खाली बसाले आंदोलनाचे नेतृत्व करणारे करमाळचा डाण्या वाघ कांबळे दीपक वाघ जामखेडून आलेले भाऊ सदा फुले प्रफुल्ल दामोदर साहेब दीपक चंदन शिवेसाहेब माझ्यासोबत आलेले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्राध्यक्ष विनोद भोळे उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे सरचिटणीस जितेशभाई जगताप आणि आर्मीचे नेते उत्तरेश्वर कांबळे आमच्या या सर्वच समाज बांधव अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत सर्व पक्षांच्या आणि कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि उपस्थित आहे बहिणींना जय भीम करतो एकशे बडकर एक, एक तोप या ठिकाणी सगळ्याच मुद्द्यावर बोलून गेले तर मला म्हणले विस्तृत बोला काही सोडलं नाही दिल्ली पासून गल्लीपर्यंत हा एवढा महत्वाचा आहे की जसे आरक्षणासाठी अनेक मोर्चे या महाराष्ट्रात निघत आहेत तसं जर आपलं अस्तित्व वाचवायचं असेल तर अट्रॉसिटी ऍक्ट टिकला पाहिजे आणि या निघणाऱ्या मोर्चांपेक्षा डबल अट्रॉसिटी अॅक्ट बचावचे मोर्चे महाराष्ट्रात निघले पाहिजे कारण आज या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे या मनुवादी व्यवस्थेच्या का काळामध्ये शेकडो हत्याकांडांना या महाराष्ट्रात मी भेटी दिल्या अनेक हत्याकांडांना मी त्या ठिकाणी जाऊन भेटलोय पण प्रत्येक ठिकाणी हेच घडलंय की अट्रॉसिटी ला क्रॉस केसेस करायच्या क्रॉस मध्ये काय काय लावतात तीनशे चोपन्न तीनशे शहात्तर दरोडा म्हणजे या जातीवाद्यांचा आम्ही मार खायचा रक्त बांधाळ व्हायचं हे आमच्या आया बहिणी नागवणार आणि आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हालाच आरोपी करणार आता ही पस्तीस तीन चिन्ह नोटीस क्रॉस मध्ये ज्यावेळेस आमच्यावर विनयभंगाची केस लागते त्यावेळेस तुमची पस्तीस तीनची नोटीस हा प्रश्न मी विचारतो कुठं जाती पस्तीस तीनची नोटीस कुठं जातो पोलिसांचा तपास साहेब मला मारलो माझा अट्रॉसिटीचा गुन्हा घ्या हे बोलवा त्याला ह्याच्यावर दरोडा टाका सांगणारे हेच बोलवा ह्याच्यावर बंद टाका सांगणारे हेच आणि तिथं मात्र तपास होणार नाही इथं कसं काय तपास व्हायला लागलाय कुणाच्या आशीर्वादाने तपास व्हायला लागलाय कोण खासदार मैदानात माई उतरलो माईचा लाल कोणी जर या ठिकाणी आमच्या आया बहिणीवर नजर ठेवत असेल त्याच लैंगिक शोषण करत असेल विनयभंग करत असेल हे नोटीस बेटीस तुम्ही तुमच्या पद्धतीने समा जर काही तास आता अटक नाही झाली तर आम्ही असणार ऍक्शन मध्ये आल्याशिवाय राहणार नाही आईच्या ऐकून देतोय फार झाली नाव टंकी काय मॅडमच नाव होत्या काय आपल्या आपल्याच तिकडल्या साऊथ कडल्या आपल्याच ताई येतात माग त्यांना काहीतरी झालं तर आम्हीच आलो मैदानात बरोबर आहे की नाही तिकडून ते मेटकरी म्हणले यांची काहीतरी माहिती मागवा त्याला म्हणलं अरे बाबा ती आमचीच आहे तुझी काय औकत आहे माहिती मागायची दादाचा फोन आलता पण इथं एकच दादा आहे त्यांना वाचव आम्ही आय पी एस अधिकाऱ्यांना आणि तुम्ही जर दलितांच्या मुळावरती उठत असाल इथल्या आमच्या आया बहिणीच्या मुळावरती उठत असाल आरोपीच्या पाठीशी उभा राहत असाल तर त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाहीत ही बाबासाहेबांची अवलाद आहे हा इशारा देण्यासाठी चालव शेवट सुद्धा नुसतं एवढं जरी दाखवलं तर झोप उडायची बाकी तर आणखी राहिलेच बाजूला एक लक्षात घ्या देशात आपण खूप धोक्यात अचानक यांच्या स्वप्नात परमात्मा या लागला ते धेरडे मारायला लागलं राकेश किशोर नावाच हे रे बाबा कोणत्याही देशद्रोहाचा आडनावच येत नाही कधी पुढं राकेश किशोर काय तरी नाव लावलंय त्याने राकेश किशोर ते म्हणतो मी पण दलित वेळ आल्यावर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र दाखवतो आणि मग काय तुम्ही त्याला <laughs> विचारलं पत्रकाराने अरे बाबा काय झालं ते म्हणतो माझा परमात्मा मला रात्री झोपूच देत नव्हता ते म्हणायचा उठ आणि हा उठ राकेश आपले ना नागेश दादा रिपायचे ते म्हणते आठवले साहेब लागले काय बाबा <laughs> त्याला परमात्मा ना गुतगुल्या करायला लागला रात्रीच आणि त्याला म्हणावं लागला सरन्यायाधीश कसा काय झालाय त्याला बोट मार आणि हा बोट मारायला आला पाहिलं बरमत मालक काय बोट मारायला लावला का आजही <laughs> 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 एक दलित सरन्यायाधीश यांच्या डोळ्यात खुपतोय गावामध्ये आमच्यावर हल्ले होता तिथं उदाहरण करमाराचा एक इतिहास आहे की पानवटा नाकारला त्या ठिकाणी पाणी दूषित केलं अट्रॉसिटी दाखल के झाली आमच्या नागेश दादाने बंड पुकारला आणि त्या असणाऱ्या आरामखोरांना शिक्षा लावण्याचं काम <cier120> या ठिकाणी केलं रेशी वाटा कुठे अरे तुमच्यासाठी आरिज वाहिन्याचा फास्ट ट्रॅक कोर्ट तुमच्यासाठी आरिज वाहिन्यात निकाल कारण तुमची जात आणि धर्म न्यायासाठी महत्वाचा आहे पण आम्ही राजकारणार आज आम्हाला न्यायच नाही दहा वर्ष झालं सागर शेजवळचे केस चालू दहा वर्ष तुम्हाला न्याय अरेच माहिन आणि आम्हाला न्याय दहा दहा वर्ष नाही अरे जेल मधून आरोपी फरार झालेत त्या शेजवळचे तरी न्याय नाही का रे बाबा जात लागते का लागे बाबा त्यांना जरा सावलीत घ्या असा या कदा तो सारा डिस्टर्ब करून जातो कुठं रालो तो अरे बाबा एवढाही सर बोला नाही साहेर शेजोला न्याय नाही नितीन आगेला न्याय नाही विराजगला न्याय नाही जाती बघून न्याय या ठिकाणी मिळायला आज आपण धोक्यात आज आपला कुणी या ठिकाणी वाली नाही कुणी या मुद्द्यावर नेता बोलायला ना तयार नाही नागेश दादा सारखा एक तालुक्यात तुझार नेता ने या ठिकाणी अट्रॉसिटीवर बोलतो हा करमाळ्याचा मुद्दा नाही तर हा महाराष्ट्राचा आणि देशाचा मुद्दा आहे आणि म्हणून मी दावतो तिथं आलो कारण आम्हाला समजू शकता आम्ही रक्त बघतोय समाजाचं हे बघत नाहीत कुणीच रक्त यांना फक्त राजकारण पाहिजे सत्ता पाहिजे आमदारकी पाहिजे मंत्रीपद पाहिजे अरे ती आमची माऊली या प्रचारी प्राचारीच आहे का तो आ, ते आराम दोन तीन वर्षापासून शोषण करतोय अरे का अशी तशी वाटली का तिचा नवरा प्राचार्य प्राध्यापक आहे उच्च शिक्षित कुटुंब नागपूरच्या बौद्ध भूमीतलं कुटुंब आहे ते आरोप लावणार नाही ते खरं बोलणार कुटुंब आणि त्याच तुम्ही शोषण करताय वाटली पाहिजे आणि हे जे टकमक बघणे ना याच्या घरात सर्व माझ आहे याच्यातून बाहेर या आम्ही बघितलोय काही जण तिकडून उभा राहिलेत दमदाटी केली नोकरीची भीती घातली असे आम्हाला एक आय पी एस पूरण कुमार पंधरा पोलिसांनी त्याचा छळ केला त्याच्या सिनियरने त्याला फाशी घ्यावा लागली एका तलित आयपीएसला फाशी घ्यावा लागली आणि त्याच्या पत्नीने गुन्हा दाखल केला तर त्या कॉलम सात मध्ये एकाही आरोपीच नाव नाही म्हणजे नागेश दादा एक जिवंत व्यक्तिमत्व आहे म्हणून तरी कायदा थोडाफार जिवंत आहे नाही तर हरियाणाचा देव सुद्धा दिसला नाही म्हणजे आयपीएस ला सुद्धा न्याय मिळताना आरोपीचं नाव नाही हे किती मोठं दुर्दैव आहे आज आमच्या प्रेम बिराडेला म्हणजे देशात तर चालूच आयला एकदा आहे ना त्या ग्वालेरला नागेश दादा तुम्हाला यावच लागते अरे एवढं आणि काय राका काय त्याची झोप उडायची ना हे तर असं रसा नाही वकिलाचा तीनदा बाप आहे ना संविधान निर्माते दुसरे अमुक आहे तमुक आहे तेच करू शकतो बाबा हे <laughs> संविधानाचा सन्मान पुन्हा देशाचा अजेंडा होतो एवढी दूरदृष्टीची आमची अवलाद आहे बाबासाहेबांची अवलाद आहे की प्रत्येकाला लोकसभा आणि विधानसभा संविधान हातात घेऊन लढावं लागली माझ्या ला प्रेम निवाडूला तुमच्याकडे मिळव आला सण प्रेमचा लंडन मध्ये नोकरी घातली अरे चाळीस लाखाची नोकरी होती त्याची चाळीस लाखाची त्या पुण्याच्या मॉडर्न कॉलेजने त्याला फक्त विचारला होता पत्ता पाठवून कि हा मुलगा तुमच्याकडे शिकत होता का यांनी काय करायचं होत होय शिकत होता पण तिथे एक लीलादास दास काय होती एक सर होती जातीचा किडा वळवळला वल विदेशात नोकरी करणार आम्हीच शिक्षण घेणार आम्हीच हा प्रेम बिराडे नंदुरबारच्या आदिवासी भागातून कस काय लंडनला गेला झोप उडाली त्यांचे नाही तर तिथं जाऊन जर भारतात काही झालं तर हा निळा झेंडा दाखवून त्या ठिकाणी भीमचा नारा देणारा लंडन आमचा प्रेम बिराडे आदिवासी समाज शाहबा नंदुरबार नर्मदा भिल्लस्तांचा हा लढा मी फिरत असतो आजही त्या भागातल्या आम आदिवासी आमच्या आया बहिणीच्या अंगावरती कपडे नाहीत आजही त्यांना अर्ध अवस्थेत फिरावं लागत आणि त्या भागातला आमचा हा प्रेम बिराडे ज्या वेळेस लंडनला शिकतो आणि नोकरीला लागतो ला तर हे कॉलेज पुण्यात बसलेलं त्याची नोकरी घालत ही नोकरी घालणारे माहितीये का तुम्हाला कोण आहे मी काल तिथं जाऊन आलो काही गुंड गेट वर ठेवलेत काही धर्माचे बोर्ड गेटवर लावले लावलेत अन की हे मॉडर्न कॉलेजचं नाव बदला आणि जातीवादी मॉडर्न कॉलेज म्हणून द्या तुम्ही मनुवादी सांगून आलोय तुम्ही मनुवादी <laughs> तुम्हाला धक्का बसेल हे आहे या कॉलेज चालवणारा या भीमा कोरेगावला ज्या हरामखोराने आमच्यावरती दगड मारले त्या दंगलीचा मास्टर माइंड मिल एक गोटेच्या भावाचं हे कॉलेज आहे आणि म्हणून तिथं जातीवाद झाला सनातन तिथून राहला तिकडल्या वकिलाला पण परमात्माने झोपू दिलं नाही आणि एक गोटेला बी परमात्माने झोपू दिलं नाही ते म्हणत होता अरे बाबा हा सरन्यायाधीश का झाला याला परमात्मा म्हणित होता किती होती तो विद्यार्थी नोकरीला कस काय गेला <laughs> यांचे पंधरा वीस दिवसात परमात्मा जागे झाले सनातन झाला झालाय संविधानाच्या विरोधात जेव्हा निघले आणि म्हणून आता दिला दिल्याशिवाय पर्याय नाही अरे आमच्या हाल एवढे चालू आहेत त्या लावला रोम पायटन करला चोर म्हणून डेटन मारलं आणि ज्या वेळेस त्याला मारतात त्यांना ते विचारत होते तुझा मी मी आगे, आगे धर्म कोणता तू त्यांना सांगायचा मी बोलतोय आज सगळ्या आतंकवाद्यांनी त्याला नग्न केलं आणि त्याचा असणारा तिथं प्रायव्हेट पाठ तपासायला लागले धर्म तपासण्यासाठी अशा अवलादी तयार झाल्यात या दहा वर्षात ज्या अशा अवलादी तयार झाल्यात त्याला न्यायासाठी आम्ही लढलो पण आमच्या न्यायावर कुणी बोलणार नाही मुख्यमंत्री बिहारला गेले शेतकरी मरतोय दलित मरतोय बेरोजगार मरतोय आदिवासी मारला जातोय विदेशात शिकणार आमचा विद्यार्थी नाकारला जातोय आणि आमचा मुख्यमंत्री कबूतर खाण्या बोलतो पण दलितांच्या मुर्द्यावरती बोलत नाही आया बहिणी नागवल्या जातात तरी बोलत नाही हे गृहमंत्री भेटलेत महाराष्ट्राला की ज्यांना दलितांची कबर नाही न्यायाचा बहिष्कार आमच्यावर टाकलेला आहे अन्यायालयीन बहिष्कार भयभीत भाई करणार आहे आणि म्हणूनच पोलीस हे खरे शिंगम असतेच बरं का खोटे शिंगम नसते पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांची नाडी लावलेली राजकारण्याने बरोबर आहे का नाही हाय ते शिंगम मान्य पण पिक्चर मध्येच दिसते अशी दिसणार इकडे पस्तीस तीनची नोटीस घेऊन फिरायला लागलेत आणि आमच्या एखाद्या कोणत्या पोराने एखादा रील्स टाकला उग चालता चालता कि त्याचा रील साधी घेते तर आणि पुन्हा त्या हिंदुस्थानी बाबाचं मधीच टाकते रोको पोलिस त्याला बांधून चालले अरे चिल्लर पोरगा असत त्याला दोन झापडे मारले तरी मुथवंत आणि इथं विनय भंग आला इथं रुको जरा नाही का इथं करा ना जरा रुको झाला कार नाची मी ढिंड काला ना त्याची नोकरी अरे आमच्या घर दलितांच्या मुले रस्त्यावर पाहिल्यात का आमच्या आया बहिणी जर कोणी या करमाळ्यामध्ये आमच्या आया बहिणीला रस्त्यावर बांधलेली वस्तू समजत असेल आणि जर कोणीच काही करणार नसतील तरी त्यांचा चाव व्हावे कातला चवा झाला नाही आराम कर आमचा अंत बघू नये का आमचा अंत कोणीही बघायचा अरे ति ति ती बिचारी आमची नागपूरची माऊली नोकरी करते का तिच्यावरती बर हत्यार झाल्यावर येणार हत्यार घालणार का कसला आणण्यात फेटीसा लाटा घालीत त्याला जेलमध्ये घाला नाहीतरी हलकी पुन्हा वाजणार नाही पुन्हा वेगळेच वाजन हो उभं <laughs> <नांतर> राहून उभं राहून दर दाखवा इकडं <एकड़ा। laughs> <ना। laughs> संविधान जिवंत आमच्यामुळं संविधानाच्या रक्षा काम आहेत न्याय आणि कायदा आमच्यामुळं जिवंत आहे जनजनाताईलाच आमच्या टार्गेट केलं या महाराष्ट्रातला कुणीच बोलला नाही आधीच सैनिक त्यांच्या बाजूने बोलला ही आमची ओळख आहे बऱ्याच ठिकाणी जर पोलिसांनी राजकारण्याला घाबरून जर कोणती भूमिका घेतली तर ते त्यांना सांगतोय त्या घाबरणाऱ्याचे नाव आम्हाला सांगा त्यांचा सुद्धा बंदोबस्त आम्ही करतो त्यांच्या दाबायला बळ पडू नका हा जागतिक पातळीवर इंटरनॅशनल लेव्हलवर आम्हाला नाकारलं ले जात आहे नागेश दादा आता तुम्ही कारमाड्यात राहू नका तुम्हाला महाराष्ट्रात फिरावं लागल कारण तुमच्या शिवाय आता अॅट्रॉसिटी ऍक्ट वाचू शकत नाही हे तुला या माध्यमातून जाहीर केलं माझ्याला कसले बी झालेत महाराष्ट्रात नेते कसले बी अरे काय अभ्यास आहे काय तर म्हणजे बौद्धिक क्षमता आहे आणि आम्ही आता बघतोय काय काय आले तर बाबा बाबा विचारू नका नाव घेतलं की पुन्हा राजकारण होईल अरे दिसायला काय जबरदस्त नेताय बरं दिसायला बी बरी नाही आलेले काय चाललंय महाराज त्याच्यामुळे एक लक्षात घ्या मी पोलिसांना आव्हान करतोय मागणी करतोय की काळे का। करा करा कागद करायला लावू नका आमच्याकडे सगळी फौज आहे एकीकडं काळा कागद सुद्धा होईल आणि दुसरीकडे निळा छेंडा आणि तांडा सुद्धा आता दोन मैदानात उतरू <laughs> हे सगळं काय आहे ते, ते बंद झालं पाहिजे सोलापूर मधलं नाटक सोलापूर मधलं नाटक बंद करा ऍट्रॉसिटी प्रकरणातले शिक्षणाचे रेश वाढवा भीती बसवा त्यांना करताना हजार वेळा विचार केला पाहिजे अशा पद्धतीने धडकी बसली पाहिजे घाबरूनच कोणी टीव्ही ला, ला बातमी बहुत बडी न्यूज आहे क्या न्यूज आहे सुप्रीम कोर्ट का बाड़ा बाड़ा है सुप्रीम कोर्ट का बाद अट्रॉसिटी में जामीन होगीच नाही आम्ही तेवढंच कट करतो की स्टोरी उठापतोय अरे स्टेटस पुरता राहिला का एट्रोसिटी ऍक्ट एक बातमी फिरली एकच की सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आता जर अॅट्रॉसिटीचा जा गुन्हा झाला तर त्याची जामीनच होणार नाही त्या बातमीच्या बोलीकडे काही नाही इथं आलोय बघतोय तर तिसरंच नाटक लावलंय बस्तीस तीनच म्हणजे <laughs> हे काय सगळं फक्त बातम्या पुरत राहणार आहे ह्याच्या अमोल बजाव कोण करणार आज आम्ही अनुसूचित जाती जवळच्या आयोगाला निवेदन द्यायचं ठरवलं पुण्याला जाऊन त्याला म्हणलं त्या अधिकाराचं नाव काय जरा विचार तर ते म्हणे नित्यानंद आहे म्हणलं नित्यानंद आणि दुसरा श्रीवास्तव पाल काय कमाल बघा अनुसूचित जाती जमाती आयोगावर दोन प्रमुख बसवले एकाच नाव नित्यानंद आणि दुसऱ्याचं नाव श्रीवास्तव ते काय न्याय देणार आहेत न्याय करणाऱ्याला जर तुम्ही न्याय निवारायला बसणार असाल तर ते काय न्याय करणार आहेत हा प्रश्न आम्ही विचारतोय आणि म्हणून आपल्या सर्वांना जाता जाता आव्हान करतोय इनायल दाना सरकार नेता समा हे शेवटचं नेतृत्व असत लढणारे झुल्लार कार्यकर्ते वर का वरवरच्या भूलभुलयामध्ये जाऊ नका आज जर तुम्ही सतर्क झालात तहसील पुढे बसलोय ना तर विचारलं असत विधानसभेला काय रेट चालला <laughs> चालला का नाही दीड <laughs> हजार दोन हजार रेट मत विकले मत विकले म्हणून काय झालं आज देशामध्ये ही अवस्था आली फक्त मत विकू नका आपले माणसं वाळका या ठिकाणी न्याय चुकत तुमच्याशिवाय आल्याशिवाय राहणार नाही एवढं तगडा असणार या ठिकाणी आपल्याला पोलीस बांधवांना आमची मागणी आहे की हा मुद्दा आता करमाळचा राहिलेला नाही आतापासून हा मुद्दा महाराष्ट्राचा झालेला आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काही तासात गेलोय कुठं जामीन करायला त्याला जामीन होऊ देऊ नका जिथं असेल तिथं धरून आणा आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणी वाचवा उद्या तिच्या जीवाला जर काही झालं तर उद्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय आणि म्हणून अॅट्रॉसिटी वाचवण्याचा हा लढा करमाळ मधून सुरू झालाय आणि अॅट्रॉसिटी बचावचं हे आंदोलन आता करमाळ पुरत राहणार नाही याचा रंग महाराष्ट्रात शिवाय राहणार नाही सिटी मध्ये सिटी मध्ये क्रॉस केस दाखल झाली नाही पाहिजे मध्ये नोटीस नोटीसच्या बरावर सोडण्यात आलं नाही पाहिजे अॅट्रॉसिटी मध्ये जामीन होता कामा नये हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहेत माग मी खामगावला गेलतो तिथला एक आमदार माहिती आहे तुम्हाला खाम टाकल्या भांग पडतो बुलढाण्याचा एक केस झाली अट्रॉसिटीची तिथं जाऊन म्हणला कि मी दहा हजार फौज आणले आणि अट्रॉसिटी झाले की दहा हजार लोक जा आणि त्यांच्यावरच क्रॉस केस करा या फाकड्याने त्याला सांगितलं दुसऱ्या तासालाच हजार उतरून घेऊन तिथंच गेलो आणि सांगितलं जर गाणी दम असेल तर गावात इशारा द्यायचा नाही मुंबईच्या आझाद मैदानात दहा हजार काय लाख आण फक्त पाचशे मार घेऊन येतो पाचशे मार तेव्हापासून तेव्हापासून ते आतापर्यंत घडी अट्रॉसिटी बोललाच नाही अरे आमचा काही लय वेगळी मनावर आम्ही आम्हाला त्या मार्गावर नका जाऊ देऊ आम्ही शिकतोय आम्हाला शिकू द्या जगतोय जगू द्या आम्हाला रुकू नका म्हणून या आंदोलनाचा काय नाव आहे हलगी नाद आंदोलन वाजवणारे एकदम जोरात होते आमचा दाण्या वागतो वुई, वुई। <laughs> त्याला व्हायरलच करून टाकतो महाराष्ट्रात नागेश दादा म्हणते काय पंचायत केली तू गो बाहेर ऐका नाही आंदोलन झालंय हा फक्त हलके नाद आंदोलन होत जर लवकर भूमिका घेतली नाही तर सव्वीस नोव्हेंबरला या निळ्या वादळामध्ये हाती केदार पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा देतो आणि या आंदोलनाच्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं असणार प्रशासनाला आव्हान करून उन्हात तुम्ही बसला त्याबद्दल तुम्हाला सर्वांना जयगून करून थांबतो सर्वांनी हात वर करायचे हाताची मुठी बांधा तुमच्यामध्ये जेवढा आवाज असेल तेवढ्या आवाजात बसता द्यायच्या आवाज कमी द्या